अजिंक्यपद निवड चाचणी पालघर जिल्हा महिला पुरुष त्या ज्या निवड समिती निवड चाचणी झाली आणि ते ठिकाण आहे बोर्डी, डहाणू तालुका असोसिएशनने ते आपल्याकडे मागून घेतलेलं आहे स्वखुशीने की आमच्याकडे इंडोर आहे आणि इंडोर आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे. ते NK Patil सभागृह या कबड्डी असोसिएशन खरोखर आणि त्या कमिटीचे खूप खूप धन्यवाद मानतो. आज आपल्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अनेक मान्यवर तसेच पालघर जिल्हा कबड्डी असोसिएशन सर्व पदाधिकारी आज हजर होते. खास करून पुरुष संघाला सांगेल की आपण ह्या वर्षी क्वालिफाय होणार किंवा नाही हे तुम्ही स्वतः सांगायचं. बघा आवाज सुद्धा केवढूच आहे. म्हणजे तुम्ही फक्त आपला पालघर जिल्हा स्थापन झाल्यापासून आपण सेमीफायनल 5 ते 6 वेळा सेमीफायनलला खेळलेलो आहोत राज्याला, महाराष्ट्र राज्यामध्ये. आणि आपले आजपर्यंतचे खेळाडू किशोर किशोरी, कुमार कुमारी आणि महिला ह्या खेळाडूंमध्ये 26 खेळाडू नॅशनल झालेले आहेत, राष्ट्रीय खेळाडू. ही खूप मोठी पालघर जिल्ह्याची एक आनंदाची गोष्ट आहे, हे सर्वांना समजलंच पाहिजे. त्यामध्ये आपले पंच 2 राष्ट्रीय पंच झालेले आहेत, त्याच्यामध्ये एक निखिल घरत आणि मयूर पवार. त्याच्यामध्ये निखिल घरत हा प्रो कबड्डी पंच झालेला आहे, त्याचं सुद्धा खूप अभिनंदन केलं पाहिजे. आपल्याकडे ग्रामीण भाग आहे परंतु कौशल्य खूप चांगलं आहे, मेहनत केली पाहिजे. कुमारी गटाने त्यांचे कोच होते विशाल पाटील आणि वर्षा भोसले मॅडम होत्या सहकारी. आपण पुणे येथे 2022 साली पुणे येथे कुमारी गटाने महाराष्ट्राची फायनल मारली पालघर जिल्ह्याने. ही छोटी गोष्ट नाहीये. पदार्पणामध्ये कुमार गटाने पदार्पणात 2016 साली पदार्पणात फायनलला पहिल्या वर्षात फायनलला संघ पोहोचला होता पालघर जिल्ह्याचा महाराष्ट्रामध्ये. म्हणजे आता आपण महाराष्ट्रामध्ये 3 नंबरला संघ आपला नेमला जातो. कोणीच आपल्या पालघर जिल्ह्याला हलक्यावर घेत नाही, कारण पालघर जिल्हा काहीही करू शकतो. मागच्या आता 2-4 महिन्या अगोदर जे आपली स्पर्धा युवा सिरीज 23 वर्षाखाली, तिथे सुद्धा आपला संघ फायनलला पोहोचला अहमदनगरच्या बरोबर आणि 10 लाखाचं प्राईज हे आपल्या जिल्ह्याला कुमार गटाने मिळवून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे शिवसाई, जी शिवसाई दरवर्षी होते ती ठाणे येथे झाली, त्या स्पर्धेमध्ये सुद्धा आपण सेमीफायनल गाठलेले आणि किमान 3 लाख रुपये प्राईज इथे सुद्धा आपल्या जिल्ह्याला मिळाले. खरोखर या मुलींसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, ते युवा सिरीजसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि युवा सिरीजचे कोच सुद्धा ते विशाल पाटील होते, त्यांना सुद्धा आनंद, त्यांच्यासाठी कट जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
एक TC आहे, क्षितिजा हिरवे मॅडम आहेत, त्या TC आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या मारायला. त्याचप्रमाणे वर्षा भोसले यांनी आपल्या जिल्ह्यासाठी किमान 3 वर्ष दिलेले आहेत आणि त्यांच्यासाठी खूप खूप टाळ्या झाल्या पाहिजेत. खरोखर ह्यांचं आपल्याला योगदान लाभते. त्याचप्रमाणे प्रदीप टक्के ज्यांनी कुमार गटावर खरोखर मेहनत घेतली, कुमार गटाची क्वालिटी त्यांना माहिती होती म्हणून आपण त्यांना ह्यावेळेस कोच दिलेला आहे. आणि 100% आम्हाला खात्री आहे कोच आणि खेळाडू यांचं नातं चांगलं असेल तर 100% संघ हा वरती खेळणारच आणि असंच नाव तुम्ही उंचावतील ही अपेक्षा करतो. त्याचप्रमाणे आता मी